बिग बॉस, तुम्हाला लय मिस कर, लय म्हणजे लय. तुमचं घर आमच्या घरात काळजात कोण नाही. बिग बॉस, तुम्हाला लय मिस करीन मी, लय म्हणजे लय. हे घर लय आठवण मला, लय म्हणजे लय आठवण मला घर. हे घर सोडून इच्छा जायची नाही, पण आता काय जायला लागणार नाही. पण तुम्हाला लय मिस करेन आणि माझ्या घरावर बिग बॉसचं नाव कोरन आणि माझ्या हृदयावर कोरलंय आणि काळजावर कोरलंय तुमचं नाव.
आणि आता जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया बिग बॉस मराठीच्या या सुपरहिट सीझनच्या दोन सुपरस्टार्स, अर्थात आपल्या टॉप टू कंटेस्टंट्स सूरज चव्हाण आणि अभिजित सावंत यांचा. घरातले आता सगळेच बाहेर आहेत. मला तुमच्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत आणि तुमच्यापैकी एकाला मला ती दिमागदार ट्रॉफी पण द्यायची. त्यामुळे पहिल्यांदा मी तुमचे हात फ्री करतो. तुमच्या दोन्ही पाट्या मी तुमच्या मित्रांकडे देतो. तर मित्रांनो, आता ठरणार आहे या सीझनचा विनर. विनर अनाऊन्स करण्याआधी मी मान्यवरांना मंचावर आमंत्रित करतो. Sushma Rajesh, cluster head, Colors Marathi, Colors Kannada आणि कलर्स तमिळ, वायकॉम एटीन. तसंच Kedar Shinde, programming head, Colors Marathi, Viacom eighteen.
Sushma ma'am, काय सांगाल या सीझन बद्दल?
अ, दहा आठवड्यापूर्वी अ, आपण सांगितलं होतं की हा सीझन गाजणार आणि खरंच गाजला. आणि आपल्यामुळे, आमच्या अमेझिंग कंटेस्टंट्समुळे, आमच्या प्रेक्षकांमुळे आणि सर्वात मोठं म्हणजे आमच्या टीममुळे, कलर्स मराठी आणि Endemol team, thank you so much. खूप इमोशनल मोमेंट आहे, सो सॉरी, थोडा मराठी मेरा वीक भी है, but thank you, thank you this
हो, अगदी छान मराठी बोलता तुम्ही.
Thank you.
हा केदार भाऊ, हा सीझन खरोखर गाजला, सुपरहिट झाला, ब्लॉकबस्टर झाला. काय वाटतंय या सीझन बद्दल?
भाऊ, सिनेमा येण्याच्या अगोदर जी भीती असते तशी भीती आधी होती, पण मग तो ब्लॉकबस्टर झाल्यानंतर जो आनंद असतो तो तुम्ही पण.
ओ सूरज, अभिनंदन अभिनंदन. अरे वा, खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. वा, काय सुरुवातच आजची एवढी छान झालेली आहे. आता पुढील मान्यवरांना मी आमंत्रित करतो doctor Renu Gadgil, director of P N Gadgil आणि सन्स लिमिटेड, त्यांचं मी मंचावर स्वागत करतो.
गेली दोन वर्ष कलर्स मराठीच्या बिग बॉस बरोबर पुना गाडगीळ आणि सन्सचं नाव जोडलं गेलेलं आहे आणि यावर्षी सगळ्या महाराष्ट्राने खूप याचा आनंद लुटलेला आहे. सगळ्या खेळाडूंनी इतकं मनपूर्वक त्याच्यात रमलेत खेळण्यात, तितकंच प्रेक्षकांनाही खूप आनंद दिलेला आहे. त्याबद्दल खूप छान वाटतंय. आणि पुना गाडगीळ आणि सन्सतर्फे गार्गी कलेक्शन मधला डायमंडचा सेट आम्ही विनरला देणार आहोत.
मंडळी, गेल्या सीझन पासून आपल्याला साथ लाभली आहे ते आहेत पूना गाडगीळ आणि सन्स, ज्यांनी नाविन्यपूर्ण दागिने घडवण्याची एकशे एक्क्याण्णव वर्षांची परंपरा आहे आणि ते आजही सुरू आहे. भारतातील पहिल्या दहा सराफी व्यवसायामध्ये त्यांचं नाव असणं ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. पुना गाडगीळ आणि सन्स, परंपरा नाविन्याची, परिपूर्णता दागिन्याची, अठराशे बत्तीस पासून. आणि आता मी आमंत्रित करतो तुनवाल ई मोटर्सचे Mandeep Singh Chadha, sales head, Tunwal E Motors.
मनदीपजी, आपण वाहतुकीबद्दल विचार करण्याच्या पद्धतीमध्ये क्रांती घडवून आणणाऱ्या ब्रँडचे आपण सेल्स हेड आहात आणि मनापासून तुमचं स्वागत करतो. दोन हजार तेरा पासून तुनवाल ई मोटर्स हे इनोव्हेटिव्ह, इको फ्रेंडली आणि परवडणारे इलेक्ट्रिक वाहन बनवणाऱ्या आघाडीवर आहेत. इलेक्ट्रिक स्कूटर्स जे भारतातील स्वच्छ व हिरवेगार भविष्याकडे नेत आहेत. एका वेळी एक राईड, चल तू बेफिकर. मी तुनवाल ई मोटर्सच्या मिस्टर मनदीप सिंग चड्डा यांना विनंती करतो की त्यांच्याकडून दिल्या जाणाऱ्या प्राइस बद्दल त्यांनी काहीतरी सांगावं.
सगळ्यांना शुभ संध्याकाळ. तुनवाल ई मोटर्स दोन हजार तेरा पासून नेतृत्व करत आहे इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये. हे खूप किफायतशीर गाडी आहे आणि मेन हे इको फ्रेंडली आहे, कारण आजच्या जगात सगळ्यांना इलेक्ट्रिक गाडीची गरज आहे. जसं भारतात पेट्रोल गाड्या असतात, डिझेल असतात, त्यांना तेल आपल्याला बाहेरनं निर्यात करावा लागतो, तसंच इलेक्ट्रिक हे भारतातच तयार होतात आणि हे टोटल मेक इन इंडियामध्ये येते. म्हणून ह्याला आपल्यालाही फायदा आहे आणि आपल्या पृथ्वीलाही फायदा आहे. तर मी सगळ्यांना हेच आवाहन करेन की तुम्ही इलेक्ट्रिक जास्तीत जास्त तुनवालची गाडी वापरा. आणि दुसरी गोष्ट, जशी आमच्या कंपनीची लाईन आहे चल तू बेफिकर, ज्यांनी ज्यांनी इलेक्ट्रिक स्कूटर आमची वापरलेली आहे तो बेफिकरीनं आजपर्यंत वापरत झालेला आहे.
Thank you, thank you, thank you Mandeepji. आ आता ती वेळ आलेली आहे आणि आता पाहूया कोण ठरत आहे बिग बॉस मराठीचे विनर.
हात थंड आहे.
हा, धकधुक धकधुक. बघूया वर जातोय का हात. नाही, मी माझा चेक करतोय, तुमचा जातोय का नाही. माझा पण गेला पाहिजे. ओके, आणि विनर आहे तुमच्या दोघातला एक. हा, रेडी अभिजित, सूरज, तुम्ही सगळे रेडी आहात? तर चला आता फायनली अनाऊन्स करूया. सिरियस गोष्ट आहे. Bigboss Marathi season five चा विनर आहे सूरज चव्हाण.
एक नंबर, एक नंबर.